मराठा समाज एकत्रित नाही या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. तुम्ही म्हणणार की आपण एवढे लाखाचे, दोन लाखाचे, पाच लाखाचे, दहा लाखाचे, वीस लाखाचे मोर्चे काढले. चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली अंतरवाली सराटीमध्ये मराठ्यांची जी महासभा झाली त्याच्यामध्ये सुद्धा आपण दीड कोटीपेक्षा जास्त मराठा बांधव सहभागी झाले आणि तुम्ही म्हणताय की मराठा समाज एकत्रित नाही. मला जे वाटतंय ते मी मांडण्याचा प्रयत्न करत आहे. आपण माझा पूर्ण व्हिडिओ ऐकल्यानंतर काही जर वावगं असेल तर कमेंट करावी, चुकीचं असेल तर कमेंट करावी किंवा आपल्याला जे वाटतंय त्याची जरूर त्या ठिकाणी कमेंट केली पाहिजे. तर मराठा समाज एकत्रित कसा नाही हे आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण इतर समाजाचे दोन तीन उदाहरणं पाहू. नोकरीत आणि शिक्षणामध्ये S C, S T, O B C, U J N T, S B C यांना आरक्षण आहे. तर पदोन्नतीत आरक्षण हा राज्यघटनेत उल्लेख नाही, तर त्यासाठी घटनेनं तीन तीन घटना दुरुस्त्या केल्या. संसदेनं घट राज्यघटनेमध्ये तीन वेळा घटना दुरुस्त्या केल्या आणि ते आरक्षण देण्याचा प्रयत्न केला. मनमोहन सिंग सरकार असताना ई डब्ल्यू एस आरक्षण देण्यात आलं, आर्थिकदृष्ट्या मागास आरक्षण देण्यात आलं आणि ते न्यायालयानं रद्द केलं. पुन्हा पंतप्रधान मोदी साहेबांनी ई डब्ल्यू एसचं आरक्षण विधेयक आणलं आणि संसदेत घटना दुरुस्ती केली आणि ते आरक्षण न्यायालयात टिकवलं देखील, मजबूत फळी लावून न्यायालयात टिकवलं देखील. त्याचबरोबर एक ॲट्रॉसिटी संदर्भात एक निकाल आला होता की ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये डायरेक्ट अटक करता येणार नाही, त्याची वरिष्ठ उप <clears throat> police उप अधीक्षकाच्या दर्जाच्या अधिकाऱ्याची चौकशी करूनच ती अटक करता येईल, अशा प्रकारचा एक निकाल हा महाजन केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिला होता आणि देशभरामध्ये प्रचंड गदारोळ झाला, दलित संघटनांनी बंद केला, त्यामध्ये काही काही ठिकाणी हिंसाचार झाला, चौदा बांधवांचा बळी गेला आणि सरकारनं पुन्हा तो कायदा पूर्ववत लागू केला. पुन्हा संसदेनं ते बिल विधेयक संसदेत मांडलं आणि ते मंजूर केलं, सुधारणा विधेयक, आणि कायदा लागू केला. म्हणजे संसदेचा कायदा हा या ठिकाणी बदललेला आहे, आपलं सॉरी न्यायालयाचा निर्णय संसदेनं बदललेला आहे. आता मागच्या आठवड्यामध्ये <clears throat> सर्वोच्च न्यायालयाच्या सात सदस्यीय खंडपीठानं सहा विरुद्ध एक असा एक निर्णय दिलेला आहे. कोणता? की एस सी एस टी आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करावं आणि क्रिमिलेयरची मर्यादा लागू करावी. उपवर्गीकरण करायचं म्हणजे काय करायचं आहे? ज्या मागास जाती आहेत त्यांना जास्तीचं आरक्षण द्यायचं आहे, ज्या सुधारलेल्या जातीत त्यांना कमी आरक्षण द्यायचं आहे. हे उपवर्गीकरण आहे. आणि क्रिमिलेयर म्हणजे काय की ज्यांचं उत्पन्न विशिष्ट पातळीवर आहे त्यांना आरक्षणाचा लाभ मिळणार नाही, अशा प्रकारचा हा निकाल आहे. म्हणजे उदाहरणार्थ ओबीसीचं क्रिमिलेयर आहे आठ लाखाचे, ज्या व्यक्तीचं आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे त्यांना त्यांना आरक्षण मिळतं का? नाही मिळत.
मात्र <clears throat> मागासवर्गीयांचे शंभर खासदार पंतप्रधान मोदी साहेबांना भेटले आणि लगेच केंद्र सरकारनं एक कॅबिनेटची बैठक बोलवली आणि त्याने सांगितलं की सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागू करणार नाही. कॅबिनेटनं त्या ठिकाणी तो ठराव घेतला. आता स तिथं घटनादुरुस्त विधेयक मांडलं जाईल आणि ते हे केलं जाईल. म्हणजे दबाव कसा येतोय हे पाहायचं आपल्याला. पाच मे दोन हजार एकवीस रोजी सर्वोच्च न्यायालयानं ए सी बी सी आरक्षण दिलं, नाकारलं, ए सी बी सी आरक्षण नाकारलं, मराठा समाजाचं ना आरक्षण रद्द केलं. हा हा निकाल आहे पाच सदस्याचा आणि त्यात तीन विरुद्ध दोन आहे, विचार करा. आणि ते रद्द झालं. त्यावर त्यावर सरकारनं अशी का भूमिका घेतली नाही हो? म्हणजे काही प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो, म्हणून म्हणायचं की मराठा समाज एक नाही. आता लाखोंच्या करोडोंच्या सभा झाल्यात समाजाच्या, पण मराठा मनसेमध्ये आहे, मराठा राष्ट्रवादीच्या दोन गटात आहे, मराठा शिवसेनेच्या दोन गटात आहे, मराठा काँग्रेसमध्ये आहे, मराठा भाजपामध्ये आहे. मा म्हणजे मराठा म्हणून शिक्का मारण्यापेक्षा या पक्षाचा मराठा, त्या पक्षाचा मराठा अशा प्रकारचे शिक्के शिक्के मारले जात आहेत मराठा समाजावर. आणि राजकीय पुढाऱ्यांनी गृहीत धरलेलं आहे की यांचं मतदान कुठंच जात नाही आणि मुळात ते एक गट्टा कधीच नसतं असं त्यांनी गृहीत धरलेलं आहे. आणि म्हणून गठ्ठा मतदानाची भीती म्हणून मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही. आता सरकारची इच्छा आहे, सरकारबरोबर अनेकांनी तज्ज्ञांनी चर्चा ज्या केल्या त्यात असा एक निष्कर्ष आला की सरकार पॉझिटिव्ह आहे, परंतु ओबीसीच्या मतपेढीपुढे सरकार घाबरते. ओबीसीची लोकसंख्या किती आहे हो? आता म्हणजे अनेक वाद आहेत, ती मोजली नाही असं तसं. आता बाठिया आयोगानं सर्वोच्च न्यायालयात सांगितलं की ती सदोतीस टक्के आहे आणि मराठा समाजाची किती आहे तर मराठा समाजाची बत्तीस ते पस्तीस टक्के आहे, म्हणजे जवळजवळ इक्वल संख्या आहे. तसं ही आकडेवारी आहे, वास्तवात मराठा समाज पन्नास टक्केच्या आसपास आहे. मग एवढं असताना या लहान घटकाकडून मरा त्यांच्या विरोधा विरोधामुळे मराठा समाजाला का न्याय नाही? तर मराठा समाज एक नाही, ही सगळ्यात महत्त्वाची अडचण आहे. आपण पाहतो ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागल्या, सोसायटीच्या निवडणुका लागल्या, जे लोक एकत्र बसलेले असतात ते एकत्र येत नाहीत, ते एकमेकांना बोलत नाहीत, ते हा यांचा गट तो त्यांचा गट, ही यांची पार्टी ती त्यांची पार्टी, अशा प्रकारचं त्या ठिकाणी वेगळीकरण होतं. का हो? इतर वेळेस तुमच्यात काहीच नसतं, तुम्ही कधी एकमेकाच्या सुखदुःखात असता, लग्नकार्यात तुम्ही वाहून घेता, झोकून देता कामं कामं करण्यासाठी, किंवा ज्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडलेली आहे त्या व्यक्तीला ती त्याच्या घरचं कोणी नसेल तरी समोरचा येऊन दवाखान्यात नेतो, ॲडमिट करतो. म्हणजे इतर वेळ तुम्ही एकत्र असता आणि मग निवडणुकीच्या वेळेसच हे गणित कुठं बिघडतं? तर मराठा समाज एक नाही हे या ठिकाणी लागू होतं.
इथं न्यायालय निर्णय घेतं की संसदेचा कायदा बरोबर आहे किंवा नाही. संसद कायदा करते आणि न्यायालयाच्या निर्णयावर देखील संसद पुन्हा कायदा करते. म्हणजे संसद कायदा करते, न्यायालय ते बरोबर आहे का नाही पाहतं आणि न्यायालयाने एखादा निर्णय दिला तर संसदेला त्यामध्ये बदल करण्याचा अधिकार आहे. मग मराठा समाजाच्या एखाद्या मुद्द्यावर बदल झाला का हो? आता मराठा का आरक्षण कशात अडलंय माहिती आहे का? फक्त एकाच गोष्टीत अडलंय, ते म्हणजे राजकीय इच्छाशक्तीमध्ये. ते कायद्याच्या चौकटीत बसतंय बसतंय. आरक्षण देण्याचे निकष काय आहेत? सामाजिक आणि शैक्षणिक मागासले पण पाहिजे, आहे का? आहे. न्यायमूर्ती शुक्रे साहेबांनी त्या ठिकाणी दोन कोटी अठ्ठावन्न लाख लोकांचा सर्वे केलेला आहे आणि मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरलेला आहे. म्हणजे आरक्षणाचे निकष मराठा समाज पूर्ण करतोय का? तो करतोय. मग अडचण येते कुठं? तर अडचण फक्त एकाच ठिकाणी येते, ती म्हणजे मराठ्याची राजकीय इच्छाशक्ती कमी आहे आणि यावेळेस तुम्हाला ती दाखवावी लागेल. लोकसभेमध्ये पाहिली नाही असं नाही, परंतु <clears throat> ती पाहिजे तेवढ्या प्रमाणात नव्हती. <clears throat> Maratha समाजानं कोणाला अडवावं या मताचा मी नाही, पण मराठा समाजानं प्रत्येकाला जाब विचारला पाहिजे. संसदीय भाषेमध्ये जाब विचारण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. कुठलाही लोकप्रतिनिधी असो, तो पाच वर्षासाठी आपण निवडून दिलेला आहे, म्हणजे आपण मतदान करतो म्हणूनच तो तिथपर्यंत जातो, म्हणजे आपल्याला तो अधिकार आहे, त्याला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. आणि मराठा तरुण अनेकांनाही प्रश्न विचारत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. आणि एक शिक्का मारला जातो की जरांगे पाटील हे शरद पवारांचा माणूस आहे, तर तो शिक्काही लोकांनी आता पुसून टाकलेला आहे आणि येणाऱ्या काळात ते कळेलच काय तर. तर आता लोकांनी जाब विचारण्यास सुरुवात केली आहे, अनेकांना जाब विचारत आहेत. मात्र जोपर्यंत निवडणुकीमध्ये गठ्ठा मतदान होत नाही मराठा समाजाचं, तोपर्यंत या भल्या भल्या प्रस्थापित मराठा राजकीय नेत्यांची झोप उडणार नाही. काय केलं हो यांनी? यांच्या शैक्षणिक संस्था आहेत, यांचे साखर कारखाने आहेत, यांच्या <clears throat> म्हणजे वेगवेगळ्या पदावर हेच आहेत. एक मंत्री असतो, मुलगा आमदार असतो, सून नगराध्यक्ष असते, कोणी जिल्हा परिषदेचा सभापती किंवा अध्यक्ष होतो. म्हणजे घरातच पदं का लागतात तो? पुन्हा आणखी एखादा पुतण्या कारखान्याचा अध्यक्ष होतो, मुलगा होतो, काहीतरी. म्हणजे हे घरातच का लागतं यांना? यांचे कार्यकर्ते कशाला पाहिजेत? फक्त मिरवायला पाहिजेत का? तर आता मराठा समाज एक नाही या कृतीखाली आपल्याला काय त्यांच्याशी भांडायचं नाही. आपल्याला आपलं भांडण हे कायदेशीर मार्गानं, सनदशीर मार्गानं, लोकशाही मार्गानं न्यायचं आहे. आणि म्हणून आपण गठ्ठा मतानं आपल्याला या ठिकाणी मतदान करायचं. कुणाला करायचं आहे तर जरांगे पाटील आणि समाज याचा निर्णय घेईल, पण जो काही निर्णय होईल त्याला आपण गठ्ठा मतदान करायचं, कारण त्याच्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. यानंतर भविष्यात याच्यापेक्षा मोठं आंदोलन मराठा समाजाचं कधीच उभारलं जाऊ शकत नाही, कधीच उभारलं जाऊ शकत नाही. बरं, यापूर्वी आंदोलनं झाली नाही का? यापूर्वी देखील आंदोलनं झाली, परंतु सरकारनं ती मॅनेज केली किंवा सरकारनं ती मोडीत काढली.
आणि आता देखील सरकार तोच प्रयत्न करत आहे. मात्र जरांगे पाटलासारखा मॅनेज न होणारा खमका नेता आणि पारदर्शक, जे काय लोकांसमोर बोला, जरांगे पाटलाच्या कानामध्ये गिरीश महाजन साहेब असतील किंवा रावसाहेब दानवे साहेब असतील, ते बोलण्याचा प्रयत्न करत होते. ते म्हणले अजिबात नाही, अजिबात जमणार नाही, कानात बोलायचं नाही, जे काय बोलायचं मीडियासमोर आणि लोकांसमोर बोला. म्हणजे ही पारदर्शकता लोकांना पटलेली आहे आणि ते अस्सल ग्रामीण भाषेत बोलत आहे, जे आहे ते समोर आहे. तर त्यामुळं जरांगे पाटलांना जर साथ दिली, बरं जरांगे पाटील काय निवडणूक लढवायची म्हणतात का? त्यांचं म्हणणं आहे मी निवडणूक लढवणार नाही, मी कुठलंही पद घेणार नाही, हे त्यांनी पहिल्या दिवसापासून स्पष्ट केलेलं आहे. ते कोणाला उभा करणार आहेत? फाटक्या घरातील सामान्य लोकांना उभा करणार आहेत. त्यांनी क्रायटेरियाच लावून टाकला आहे की काय काय असावं, तो निष्कलंक असावा, तो चळवळीत काम करणारा असावा, अशा एक क्रायटेरियाच लावलेला आहे त्यांनी. मग असं जर असेल आणि जर गरजवंताचे लोक, प्रश्न कुठं सुटतात हो? प्रश्न विधिमंडळात सुटतात, ते राज्य विधिमंडळात सुटतात, ते संसदेत सुटतात. आता संसदेची वेळ निघून गेलेली आहे आणि आपल्याकडे त्यावेळेस वेळ नव्हता म्हणून तो निर्णय घेता आला नाही. परंतु आपलं आरक्षण कुठं आहे? आपलं आरक्षण हे राज्य सरकारकडे आहे. आणि म्हणून हे जर ऐकत नसतील तर आपलेच लोक तिथं पाठवले तर बिघडलं कुठं? आणि योगायोगाची चांगली गोष्ट आहे की शंभर जागा ह्या मराठा बहुल आहेत, म्हणजे कोणीही निवडून आलं तर तिथं मराठाच येणार, अशा शंभर जागा आहेत. आणि लोकसभेत पाहिलं असेल की मुस्लिम समाजानं प्रचंड ताकदीनं मराठा समाजाच्या मागं उभा राहिलेला आहे, दलित समाज प्रचंड ताकदीनं मराठा समाजाच्या मागं उभा राहिलेला आहे, ओबीसी समोज समाज, बारा बलुतेदार, धनगर समाज, लिंगायत समाजसुद्धा उभा राहिलेला आहे. आणि म्हणून या सर्व घटकांना सोबत घेत त्यांच्यानाही प्रतिनिधित्व द्यायचं. जिथं एस सीची जागा राखीव असेल तर आपली भूमिका घेणारा दलित त्या ठिकाणी उभा करायचा आहे आणि त्याला मतदान करायचं आहे. म्हणून जोपर्यंत आपण मतदानासाठी एकत्र येत नाही तोपर्यंत आपला प्रश्न सुटणार नाही. आता तर नवीनच टूम आलेली आहे. सरकारनं दोन महिन्याचा वेळ घेतला होता जरांगे पाटलांकडून, तो संपला. आणि आता प्रत्येकजण काय म्हणतोय, राजकीय पक्षाची बैठक बोलावी. उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी सांगितलं की मराठा गरीब मराठ्याला आरक्षण द्यायची गरज आहे आणि आता सर्वपक्षीय राजकीय बैठक बोला. शरद पवार साहेब सांगतात की मराठा समाजाला आरक्षण, ज्यावेळेस त्यांना अडवलं, ज्यावेळेस त्यांच्या सभेत घोषणाबाजी झाल्या, अमोल कोल्हेला अडवलं, त्यावेळेस आता त्यांनाही कळालं की आपल्या यात्रा आता अडवल्या जाणार आहेत आणि त्यांनीही सांगितलं की सर्वपक्षीय बैठक बोलवली पाहिजे आणि तिथं भुजबळ आणि जरांगे यांना बोलवलं पाहिजे. काय बोलवायची गरज आहे? भुजबळ म्हणतात की ज्यांना आरक्षण कळतं मी त्याच्यासोबत चर्चेला आहे. म्हणजे भुजबळाचं असं म्हणणं आहे की आरक्षण जरांगे पाटलांना कळत नाही. तर जरांगे पाटलांना आरक्षण कळतं की नाही कळतं हे त्यांच्या दिसणाऱ्या पाठिंब्यावरून तुम्हाला दिसत असेल. फक्त कसं आहे, भुजबळ साहेब मोठ्या पदावर आहेत, त्यांची हजारो कोटींची माया आहे आणि त्यांचं आयुष्य पन्नास वर्षापेक्षा जास्त सार्वजनिक जीवनात गेलेलं आहे. त्यांनी एक फोन केला सगळा मीडिया हजर होतो. त्यामुळे त्यांच्या बोलण्याला थोडंसं वेटेज जरी असलं तरी जरांगे पाटील हे माणसं वाचणारं व्यक्तिमत्व आहे. त्यामुळं जरांगे पाटलाच्या पाठीशी ठाम राहा आणि आपली एकी ही मतदानातून दाखवून द्या. बरं, आपल्याला पक्ष आहे का? आपला कुठलाही पक्ष नाही. आपला कोणता पक्ष आपला विचार करतोय का? नाही. सगळे पक्ष, यापूर्वी दोन राजकीय पक्षाच्या बैठका झाल्या, दोन्ही पक्षामध्ये एकाही राजकीय पक्षाने मराठा समाजाची बाजू घेतलेली नाही. सगळ्यांनी एक फेक नरेटिव्ह लावला आहे. फेक नरेटिव्ह हा नरेटिव्ह शब्द देवेंद्र फडणवीस साहेबांनी लोकसभेच्या निकालानंतर आणलेला आहे की फेक नरेटिव्ह चालवलं. तसा आता एक फेक नरेटिव्ह इथं चालवला कोणता, की कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या. कशामुळं? आरक्षण कुणाचं असतं का? भुजबळ साहेबांनी सांगलीच्या मा ओबीसी परवाच्या ओबीसी महाएल्गार मेळाव्यामध्ये सांगितलं की मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळणार नाही, मिळणार नाही आणि मिळणार नाही. का? ती काय कोणाची मक्तेदारी आहे का? अहो, इंदिरा साहनी प्रकरणानुसार राज्य मागासवर्ग आयोगाची स्थापना करण्यात आली. तो कशासाठी आहे की एखाद्या जातीची मागणी आली की आम्ही मागास आहोत, तर ते तपासण्यासाठी आहे तो. आणि मागासलेपणा तपासला जातो, त्याचा सर्वे केला जातो, रिपोर्ट बनवला जातो त्याच्या आणि सरकारला शिफारशी केल्या जातात आणि मागास असेल तर त्याला ओबीसीत समावेश केला जातो. आता <clears throat> मुंबईत एक या चॅनलवर न्यायमूर्ती सुनील शुक्रे साहेबांनी एक मुलाखत दिली आणि त्यांनी सांगितलं की राज्यघटनेमध्ये तीनच प्रकारचं आरक्षण आहे, एस सी, एस टी आणि ओबीसी. आणि त्यांनी सांगितले की मराठा समाजाला हे अशा प्रकारचं आरक्षण दिलं. म्हणजे ते बोलले नसले, ती मुलाखत आहे, तुम्ही जरूर ऐका, मुंबई तकवर आहे ती. ते बोलले जरी नसले डायरेक्टली तरी इनडायरेक्टली ते असं म्हणतायत की ओबीसी आणि एस बी सी आरक्षण एकच आहे. आपण ती मुलाखत जरूर काढून पहा. मग ती एकच आहे तर मग वेगळं आरक्षण का दिलं? कारण त्यांना टर्म ऑफ रेफरन्स राज्य सरकारनं तशा दिल्या म्हणून त्यांना तसं करावं लागलं. हा एक मोठा ड्रॉबॅक आहे, पडद्यामागची भूमिका लोकांना माहीत नाही. राज्य सरकार टर्म ऑफ रेफरन्स राज्य मागासवर्ग आयोगाला देतं आणि तशा प्रकार. आणि जरांगे पाटलाची ती साधी सिंपल पहिल्यापासून एकच मागणी, मराठा समाजाला पन्नास टक्केतला आरतलं आरक्षण, आतलं आरक्षण द्या. मग ते कुणबी म्हणून द्या, सगळे सोयरे म्हणून द्या, गॅजेटियर लागू करून द्या, काहीही करून द्या, किंवा दिलेलं आहे ते ते त्याच्यात टाका. परंतु हेच न्यायालयात टिकतं, कारण न्यायालयाचे अनेक निकाल आहेत. म्हणजे इथं न्यायालयाला सुद्धा लोक मानायला तयार नाहीत. विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला की आरक्षण मर्यादा पन्नास टक्केपेक्षा जास्त असू नये. इंदिरा साहनी प्रकरणात दिली, अशा कित्येक प्रकरणात दिली. मग फक्त मराठा समाजाचाच प्रश्न आला तर का होत नाही? तर त्याला एकमेव कारण आहे की मराठा समाज एकत्र नाही आणि तो निवडणुकीत काळात आला पाहिजे.